आमची आता क्रिकेटची मॅच आहे आणि निखिल वर्सेस अमोल. हा बघूया कोण जिंकतो.
द्यायचा.
रात्रीच्या तीन वाजले आणि ह्या सोंगांना काय झालंय काय माहिती, साकल्या साकल्या खेळतायत. गेले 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 <laughs> सर झालेच गावाल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, आज चाललेलो आहो आज चाललेलो आहोत आम्ही पिकनिकला. ते म्हणजे कोण, आमचा संपूर्ण Kalarang production जाणार आहोत. जवळजवळ पस्तीस ते चाळीस जण आहोत. त्यातले थोडेसे कॅन्सल झालेले आहेत काही कारणामुळे, पण सगळी आता बऱ्याच दिवसाची आमची पिकनिक राहिलेली बाकी, ती जाणार आहोत. इयर एंडिंग आहे आणि खूप मजा येणार आहे. जाणार आहोत कर्जतला. Radhai resort बुक केलेला आहे. अख्खा प्रायव्हेट रिसॉर्ट बुक केलेला आहे, कारण एवढी जणं आहेत तर राहणार कुठे. सो आता माझ्यासोबत माझी बहीणसुद्धा आहे, प्रेरणा. मी आम्ही चाललोय दोघं बाईकवरनं. ही बघ इकडं रेडी झाले आणि बाकीचे बाय ट्रेननी येणार आहेत, कारण मला इथून कर्जतला ट्रेननी खूप लांब पडतो, म्हणून पनवेलवरून बाईकनी जवळ पडतो. बाकीचे सगळे तिकडे भेटतील. सो चला, जाम धमाल मजा मस्ती असणार आहे, बरेच जण भेटणार आहेत आणि मजा येणार आहे.
स्वागत आहे तुमचं.
आम्ही आलो मगाशीच राधाई रिसॉर्टमध्ये आणि मागूनच या रिक्षा येत आहेत.
स्वागत करतात काय?
तुमचं काय आहे इथं?
काय तू बोलायलास म्हणून आम्ही आलो असंच.
कशाला काय गरज आहे यायची?
हाय, चला परत.
जा जा, हे रे नंबर घे त्यांचा, घेतलास ना?
काय असं आमचं स्वागत करतोस?
हा, तो बॅग घ्यायला मीच आहे.
तुम्हाला आधी त्याच्यासाठी धर मग बॅग पकड.
कशाला?
आता बोललास माणूस मीच आहे.
चल स्विमिंग पूल दाखवतो, बुडवतो ते तुला.
लवकर बघून घ्या.
काय तुमचं इथं? हा वाढलेलं आहे. मी बऱ्याच वेळा इथं या रिसॉर्टला आलोय आणि खूप मजा येते या रिसॉर्टला. ॲक्च्युली रिसॉर्टची राहण्याची सोय, पार्किंग स्पेस, लग्न कार्यालय बराच आहे. हाड कोण रे, कोण रे?
Thank you thank you. ए यांचा नंबर घेऊन ठेव.
आता ते कार्यक्रम पण झाला ना तुमचा?
हो हो, नमन.
बघितलं मी, लगेच ओळखलं तुला.
नमन, Thank you.
हे तुम निखिल साहेब, निखिल साहेब तुमची तुमचा कॅमेरा तुमच्याकडे मी सुपूर्द करते.
ए कोणाचं लग्न लावायचं इथं? धन्यवाद. उंदरान खाल्ला मेलो.
हे मा- माझ्याकडे नाही सांगायचं कल्पेश, जसा मा- मी त्याच्या घरातून घेतला तसा तुला दिला.
हा ए लग्न लावायचं का तुझा? अहो, इथं लावू आपण.
कोणाचं?
तुझा.
माझं लग्न?
हा.
मुलगा शोधून घेऊन ये तू, मी लगेच लग्न करते. अठरा वर्ष मला कम्प्लीट आहे. बघ हा बिंदास
तुझ्या नवऱ्याला कान पिळायला मी राहू ना उभा. सिद्धी सांडली सांडे.
जाणार आहे.
इकडे तीन रूम आहेत आणि रूम दाखवतो तुम्हाला कसे आहेत ते. कपल रूम पण आहे आणि फॅमिली रूम पण आहेत. ह्या साईडला लेडीज लोकांना दिलेत. इकडे डॉर्मेटरी, मागच्या वेळेस आम्ही आलेलो तेव्हा इथे राहिलेलो. ही पण मस्त आहे. कोण आहे रे? हा बघा डॉर्मेटरी.
बेड वगैरे आमचे पकडून ठेवले आहेत ऑलरेडी.
हा
हा आहे आमचा बेड, हा आमचा बेड, हा आमचा बेड.
मला thank you बोला, मी दिले रूम, मी रूम दिले.
आणि अ, इकडे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. हे बघा,
हा
मस्त अशी नदी आहे, पण नदी असून फायदा नाही, आम्हाला नदीत पोहता येणार नाही, स्विमिंग पूल मध्ये पोहावं लागेल.
नदी आहे,
मज्जा. Bye bye. आई ग.
तर इथं जाऊन पोवायचं आहे, मस्त पैकी मजा करायची आहे. फलफल
फलफल नाही,
फलफल नाही मी याला.
नीट काढणार आहे फोटो.
सँडी पालकर हाय, कसं वाटतंय?
एकदम मस्त, एवढी जागा भरपूर आहे ना, मस्त मजा आली.
रुणू जुणू त्या पाक.
जिजूचा व्हिडिओ काढून पाठव.
तुला मारता येत नाही. आ वाचला वाचला वाचला. आमची आता क्रिकेटची मॅच आहे आणि निखिल वर्सेस अमोल. हा बघूया कोण जिंकतो. आम्ही कॅप्टन आहोत. काय? ए, ए, इकडे या, इकडे माझी टीम ए ना हरवायची आहे.
लाईन लाईन करा, लाईन
ए, लाईन करा, लाईन करा.
लाल आहे, लाल आहे, लाल आहे, लाल आहे.
चापा. काय घेणार रे?
हाच कॉन्फिडन्स हवा स्वतःवरती.
एवढा लांब नको बोले निखिल, हँड्रोमला एवढा लांब फोन.
सर इज्जत नका काढू सर.
अशा प्रकारे मॅच खूप अटीतटीची झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता.
बोल बोल पप्पा, बोल पप्पा, मम्मी बोल मम्मी.
वेड तुझे लागले माझे मला विसरून तुला सारे वाहिले, माझे मला विसरून तुला सारे वाहिले, हरपुनी जाते तुझी भक्ती करताना, हरपुनी जाते तुझी भक्ती करताना, तुझी भक्ती करताना वर
ए चला ए लॉलीपॉप लॉलीपॉप.
धमक्यात हबा हबा.
बस संपवलं.
दादा हबा हबा काले कुंकू.
मेला हावरा आलं सगळं. थांबा येतोय अजून एक येतोय. इकडे आमच्यासाठी चिकन पकोडा सुद्धा बनत आहे मस्तपैकी. कोणाला भेटला नाही?
लवकर यार, थांबा थांबा करून ते सस्पेन्स नाहीये.
हा घ्या आता.
हे घे, हे घे, हे घे, कोणाला भेटाय?
देव बाजू.
ये ये इथं आहे. काय फालतूगिरी आहे मला.
तो बघ पळाला, तो बघ पळाला, हा बघ, हा बघ इकडे पळाला, तो बघ, तो बघ. म्हणजे आम्ही नॉनव्हेज वाले व्हेज वाल्यांकडे येऊ नये असं तुमचं म्हणणं आहे का?
हो.
एकच पुरणार नाही रे आम्हाला.
मग किती पाहिजे तुला?
मला पाच सहा पाहिजे.
नाही नाही खाऊच नका मग.
एक महिना आधी ठरलेलं शो हाऊसफुल आणि पिकनिकला जायचं, शो हाऊसफुल करायचाच आणि जे पूर्ण केलं.
वाईड ओपन कर, वाईड.
रात्रीच्या तीन वाजले आणि ह्या सोंगांना काय झालंय काय माहिती. साकल्या साकल्या खेळतायत.
सोन साखळी खेळत, सोन साखळी.
दोन साकल्या.
तिघ जण रेफरी बसले तिथे.
त्या तोफान आलेला आहे. आता यांची फाटणार आहे, <laughs> यांची फाटणार आहे.
आमचं नियोजन नाही, नियोजन नाही, नियोजन नाही, बरखास्त करा.
तुमची युती नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ मंडळी. आता वाजलेत सकाळचे आठ. थोडं लेटच उठलो. स- बाकीचे गेले. स- रात्री पाच वाजेपर्यंत, सकाळी पाच वाजेपर्यंत खेळत होते. ते म्हणजे काय याडा लागलेली सोनसाखळ्या खेळत होते. म्हणजे लहानपणीच्या आठवणी परत ताज्या आल्या. सोनसाखळी आणि मैदान एवढा भारी आहे ना तिकडे पुढे, ते खुला मैदान भेटला तर पोरांना खेळायला पण खूप मजा आली. तर झोपलेत सोंडके सगळे. सगळ्या रूम आपलेत प्रत्येकाचे. इकडं लेडीजचं रूम दिलेत, इकडं आपले सोंडके आहेत सगळे. अरे उठा रे, ए उठ त्या माईला तुमच्या, उठा. इकडनं व्ह्यू बघा काय खतरनाक दिसतो. बाकी काय वालत बिलत घातलंय त्याकडं लक्ष नका देऊ. नदी बघा, सकाळी एवढा धुका पडलेला, आता पण धुकाच आहे, पण थोडा आता वरती गेला. नाश्त्याला काय बुर्जी, मिसळ पाव.
ए वाटी घे मला.
मिसळ खूप छान आहे इथली. हा मी खाल्ले दोन चार वेळा इथे येऊन गेलोय. खाल्लीस काय मी आलास.
डन झाला म्हटलं.
किती पाठवले?
तर मंडळी संध्याकाळ झालेली आहे आणि आता आमचा चेकआउट होतोय. मस्त आमची जरा मीटिंग होती आणि नाटकाचा पुढील येणारा नाटक आहे.
Tata bye bye.
निघालीस?
मजा आली.
आता नाटक येणार आहे तर त्याचं सगळं नियोजन होता. हा बघा, ए बाजू रे, हा बघा
त्याला सांग ना, प्रतीकला सांग.
आपला एकवीस जानेवारीला गाव गोंधळ हे नाटक आहे, छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर येथे संध्याकाळी साडेसात वाजता.
फोटो काढ ना माझा ह्याच्यात.
सो सगळ्यांनी नाटक बघायला या.
ए हे बघ, ए थांब ना, थांब ना, थांब ना.
चेकआउट होतोय मंडळी, पण यांची पुन्हा एकदा आम्ही रात्री सोनसाखळी खेळली ना तसं आता परत खेळायचं आहे. म्हणजे लहानपणीच्या आज आठवणी अजून ताज्या झाल्यात. म्हणजे आम्ही क्रिकेट खेळत होतो तर आमच्या लेडीज ग्रुप आमच्यावर भडकत होते जरा, पण आम्ही सगळे एकत्र खेळ कुठला तर सोनसाखळी खेळतोय आता. बाय the way इकडे येऊन खूप छान वाटलं, रिसॉर्ट पण छान आहे आणि सगळेजण खुश आहेत या रिसॉर्टमध्ये येऊन, कारण, अं, सगळ्यांनाच एवढा मोकळा स्पेस आणि आम्हाला प्रायव्हेटली भेटला. Thanks Radhai resorts जे आम्हाला तुम्ही दिलात आणि खूप मजा आली. जेवण वगैरे खूप छान होतं.
इकडे या चला. नुसतं बघा फोटो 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 काढायला आलात काय?
भडकलेले मॅडम, रिसॉर्ट कसा वाटला?
एक नंबर, खूप मजा आली. तुम्ही पण इकडे या. आमचा टाइम, आमच्याकडे टाइम खूप होता, पण आम्हाला असं वाटतच नाही का एन्जॉय केल्यासारखं, कारण का लगेच वेळ गेलेला आहे निघून.
बरोबर.
आणि खूप मजा आली. जेवण पण खूप भारी आहे, टेस्टी आहे.
वहिनी रिसॉर्ट कसा आहे?
मस्त, एक नंबर.
मजा केलात ना?
हो, खूप
पैसा वसूल आहे हा.
का भावा रिसॉर्ट कसा आहे?
मस्त, पैसा वसूल.
एक नंबर, मस्त मजा आली.
हे नुसतं क्रिकेट खेळतात, क्रिकेट क्रिकेट क्रिकेट
छान. कोण गब्बस. व्हिडिओ.
cricket
आम्ही
आणि हो, आमचा गाव गोंधळचा नाटक बघायला पण यायचं एकवीस तारखेला सगळ्यांनी, छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर येते.
सर्वांनी आठवण या.
तर मंडळी आत्ता व्हिडिओ ठेवतोय, <laughs> येत होती कॅमेरा. हा हा फुटेज खायला येत होती, कुठे आहे ती?
चहा जरा मस्त आहे. डोक्यात पण तिथे मागे बघ चंद्र दिसतोय मला.
ओके, तर आता व्हिडिओ थांबवतो इथं. बाकी जर तुम्हाला रिसॉर्टला वगैरे यायचं असेल तर डिटेल्स या डिस्क्रिप्शनला देतोय, नक्की या. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.